टाटा कंपनीचं हे जगात कुठल्या बी माणसाला जर विचारलं डुप्लिकेट सामान कोण म्हणेल का नाही बरोबर आहे टाटा म्हणजे फेमस आहे आणि त्याची उत्पादन किती आहे ती बी पत्ता नाही मग काय झालं ही सत्य घटना आहे बर आहे काय झालं त्याची एवढ्या उत्पादनात एक गाडी फेल गेली नॅनो मग त्याने काय केलं भारतातल्या दोन कंपन्याला आणि बाहेरच्या दोन कंपन्याला टेंडर दिले की आपलं ही नॅनो गाडी फेल का गेली नुसत्या गाडीचा विषय नव्हता त्याचा पूर्ण टाटा कंपनीचा विषय होता मग त्यांनी काय केले ती कंपनी म्हणजे आपली गाडी फेल काय गा गेली त्याच्यावर संशोधन चालू केले मग ती गाडी तर चांगली होती बंद करा किंमत योग्य होती भारतीय रस्त्यावर चालणारी होती मग फेल काय गेली मग असं शोध लावत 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 त्यांना शोध दोष सापडला मध्ये मग काय दोष निघाला तर टाटानं काय केलं ती गाडीचीच निर्मिती करताना कि माझ्या भारतातल्या गरीबाच स्वप्नपूर्ती होण्यासाठी लाखात गाडी काढत आहे म्हणजे लाखात कोणतं माझ्या भारतातला गरीब वापरावं गरीब गरीबाच स्वप्नपूर्तीसाठी नॅनो गाडी म्हणून त्याचे अॅडवर्टाईज लावली मग दोष का निघाला माहित आहे का भारतीय लोकांची माइंड ही हेच संशोधन केली त्यांनी आणि ही गरीबाची गाडी म्हणून जी अॅडवर्टाइज झाली ती मार्केट मध्ये आल्यावर काय झालं की ती नॅनो गाडी जी होतं आपल्याला गरीब म्हणते ते ऐका तर ती त्याने वाईट गाडी म्हणलं नव्हतं गरीबाची गाडी म्हणल्यावर त्याचं एवढं दान म्हणजे लाख दोन लाख उत्पादन असतील पण एक उत्पादन अॅडवर्टाईज मुळे फेल गेले आणि ती कंपन्यांनी काढून दिले बरं त्यांनी की ह्या अॅडवर्टाईज मुळे ह्या भारतीय गाडी चालली नि खरा गोटा आहे खरा का मग आपल्या शेतकऱ्याच्या ऍडवर्टाईजचं काय नुकसान हो सांगतो तुम्हाला काय झालंय शेतकरी लॉस मध्ये आहे शेतकरी शेती परवडना ती पाणी पुरवणा ती रोग हटना ती माणूस काम करणा भाव लागणार किती बी रोग आहे ते समजा कळालं कस hmm. हे रोग कुणाला माहित आहे शेतकऱ्याला hmm. त्या मुंबईच्या व्यापाऱ्याला माहित आहे hmm. जे जा झाले काय सांगतो तुम्हाला नवीन युवा पिढी शेतीला काय चिटकना शेतकऱ्याच्या मुलाला मुली काय मिळेना त्या कि ह्या स्वतः शेतकऱ्याने काय केले माहित आहे का कुठं बसल तिथं अॅडवर्टाइज केलंय काय म्हणून केलंय याला शेतीच परवडना काय दहा बोर मारलो पाणी लागलेले ते बजून काम करणार ते अमुख होईना चमूक होईना मग हे ना प्रत्येक शेतकऱ्यानं स्वतःची अॅडवर्टाईज वाईट म्हणून केले चांगली त्यानं नुसतं गरीब म्हणून केलं तर तसला फटका बसलाय मग तुम्ही तर दहा हो रोग आहे ती मग सांगू ला आता उद्या तिथं तुमच्या गावात अतिशयमंत माणूस आहे त्याला एकच मुलगी आहे आणि त्यानं त्याचे सुदगिरणी कारखाना आहे हजार एकर जमीन आहे मुलगी नंबर एक ची देखणी आहे आणि त्याने सगळं बायोडाटा लेवला आणि खाली मुलीला कॅन्सर आहे म्हटल्यावर कोण करून घेईल का नाही मग ही झालंय काय सांगतो शेती बेकार म्हणून शेतकऱ्यांनी ऍडव्हर्टाईज केली घरात जेवायला आलं वट्यावर बसलो कार्यक्रमात गेलं की ह्याचा टोलाचा आहे सगळ्याचा चाह। मग त्याचा परिणाम काय झाले घरात जेवताना मग बायकोचं त्याच्या तक्रारी किंवा चर्चा चालू राहणार की काय तिची माय गाठली पहिलेच वेगळं होतं शेतीच परवडणार झाले मग पोरग इकडे जेवले राहते त्याने का म्हणलं माहित आहे का दुसरी शेजारी बाजारी काय बी बोबडली असते तर ऐकत नव्हतो माझ बाप लाड बोलते का माझा बाप काम का म्हणलाय शेती परवडत नाही पण मी कशाला मराल जाऊ म्हणलाय हे आहे का नाही खोट आहे का खरं आहे खरं आहे का ही एक झालंय